मी तुम्हाला मारुतीची भूपाळी सांगू लागली. पहिल्या आया कशा होत्या आणि आताच्या आया कशा होत्या ते सांगायले तुम्हाला मी. पहिल्या आयानी काय शिकविलं देवा लेकरायला आणि आताची आई काय शिकविते लेकराला, याच्याबद्दल थोडं सांगते. उठी उठी बा मारुती उठवी अंजनी माये, अरुण उदय झाला राम दर्शनासी जाये. उठी उठी बा मारुती उठवी अंजनी माये, अरुण उदय झाला राम दर्शनासी जाये. नळ नीळ अंगद धुरा राज रुक्मांगद, जांबुवंत विभीषण नारद वाट तुझी पाहती. उठी उठी बा मारुती उठवी अंजनी माये, अरुण उदय झाला राम दर्शनासी जाये. अरुण उदय झाला राम सिंहासनी बैसला, तुझ्या वाचून खोळंबला दास म्हणे मारुती. उठी उठी बा मारुती उठवी अंजनी माये, अरुण उदय झाला राम दर्शनासी जाये. पहिले आया अशा शिकवित होत्या, उठ बाबा उठ जाय देवाच्या दर्शनाला जाय, इकडं जाय. आताच्या आया उठित्यात, ओ बा शाळेला जाय, तिकडं कुणीकडं फिरायला जाय, हे असं निघाले. कारण सगळं कुठलं वेगळंच निघालं हो. कारण वेगळ्यानं काही सुधरत नाही, जुन्या लोकायला वेगळं सुधरत नाही, बोलायचा लाग नाही, बोलता येत नाही, बाकी फारच वेगळं निघाले. कारण फिरायला जाय कुठं ते पहिलं फुलं आणायचे, तुळशी आणायच्या, पूजा करायची देवाची, पुरुषांनी पूजा करायची, स्त्रियांनी करायची. कारण अग्नीवर शिजत होतो. आता कसं आहे, अन्नच नाही चांगलं खायला, अन्नाचाच विकार आहे, कुठलं कसलंही काय काय असं अन्नाचा विकार फार वाईट असतो. अन्नावर एक मोठी गोष्ट आहे, पण सांगत नाही ती एवढी मोठं, कारण फार मोठ्या मोठ्या गोष्टी येतात त्याच्यामुळं. पण अन्न चांगलं पाहिजे, पवित्र पाहिजे आणि शुद्धही पाहिजे. अन्न पवित्र खात जा, शुद्ध खात जा. शुद्ध मिळणं आपल्याला कठीण आहे, कारण भाज्या कशावर काय टाकते त्या भाज्यावर, कुठल्या कशाच्या पिकात असत्या त्या भाज्या, आणि त्या भाज्या नाही बरंच काही असणार. पण आता भाज्याला म्हणते बरेच संत सांगायले की भाज्याला खातमत घालू नका, बिनखाताच्या भाज्या. पण ऐकत आहे कोण, पैसा होतो, सव्वा महिन्यात भाजी विकायला येते आपल्या, आपण मस्त म्हणून खातो, परंतु विकार येते. कारण जे असणाऱ्या बिमाऱ्या जे वाढल्या त्यानं वाढल्यात म्हणून सांगते संत, असं असणार. कारण आयाने शिकवा काय, देवाचं थोडं तरी नामस्मरण करायला लावा ना, किंवा उठ ते देवाच्या पाया पडायला तरी जाय बरं बाळा, पण शाळेला जाताना तरी निदान शाळेला जाताना तरी म्हणायला लावा देवाच्या पाया पड, म्हाताऱ्या माणसं असं शिकवायला फारच क्वचित कमी झाले होय. कारण आज कसं व्हायला लागले, वरच्यावर गाडा भरायला, कारण धर्माचे चार पायातले एक पाय राहिला धर्मात, ते होणारच, कारण बुडतीची पाय ढोवाकडे असते तसं होणारच. पण आपण सांगून उपयोग नाही, पण सांगावं, कारण आपण कसे आहेत, मोठे माणसं आहेत म्हणून आपण थोडं सांगून बाबा किंवा शाळेला जाताना देवाच्या तरी पाय पडून जाय की रे बाळा, तिनं रामाच्या दर्शनाला जाय सांगितलं, आपण देवाच्या मनाला काही घोर आहे का, असं असणार या ठिकाणी पूर्ण विराम.